नमस्कार शेतकरी मित्रांनो, नारायण पवार डेअरी फार्म आपले सर स्वागत आहे. ही पहिलारू गाय 8 महिन्याची गाभण विकणे आहे. गाय गरीब आहे. गायची किंमत 45,000 रुपये सांगितलं आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, गायची किंमत 45,000 रुपये सांगितलं आहे, कमी जास्त किंमत होईल. हे बघा, अरे दोरी घे ना वरती दादा. ज्यांना कोणाला गाय पाहायची असेल, खरेदी करायची असेल, त्यांनी देशिंग मोरगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे तुम्हाला ही पहिलारू पाडी बघायला मिळेल. 8 महिन्याची गाभण आहे पाडी. बघा पाडी कशी आहे शेतकरी मित्रांनो, एक नंबर पाडी आहे. ज्या शेतकऱ्यांना ही पाडी खरेदी करायची असेल त्यांनी स्क्रीनवर चाललेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. पाडी बघा शेतकरी मित्रांनो कशी आहे, हायरूप पाडी आहे, पॅचवाली पाडी आहे, शिंगटी पाडी आहे. ज्यांना कोणाला ही पाडी खरेदी करायची असेल त्यांनी स्क्रीनवर चाललेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.